Hey guys, welcome and welcome back to my channel. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की गणपती बाप्पा येणार आहे, तर गणपती बाप्पासाठी सुंदरसं असं डेकोरेशन करावं लागणारच आहे. मी असं केलं खूप सुंदरसं डेकोरेशन. तुमच्यासोबत पण डेकोरेशन करण्यासाठी सगळ्यात जास्त मदत केली माझ्या मुलीने, त्यानंतर माझ्या नवऱ्याने. आम्ही तिघांनी मिळून असं सुंदरसं डेकोरेशन केलं. आणि हे डेकोरेशन मला पडलं 3,500 ते 4,000त पडलं. हे डेकोरेशनसाठी मी आणले होते 2 डझन फुलं आणले होते. त्यानंतर मागची जाळी आणली होती, ती मला पडली होती 350 ते 400मध्ये पडली होती. आणि मी इकडे आणली होती असं नेट, ते मला 70 ते 80 रुपयात पडली होती. ते जाळीसुद्धा तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल इझिली. आणि ह्या डेकोरेशन फायनली मला पूर्ण पडलं होतं 2,500. डेकोरेशन करता करता खरंच एवढा वेळ झाला ना की काही माहितीच नाही पडले की 12 ते 1 कसे वाजून गेले. आणि स्पेशली माझी मुलगी तरी 12 ते 1 वाजतापर्यंत जागी होती आणि आम्हाला डेकोरेशन करण्यात खूप सपोर्ट करत होती. जसं मला काही वस्तू लागत होती ती हातात देत होती, जरी ती चालू नाही शकत पण हातात मला देत नक्की होती, तर तेवढंच मला सपोर्ट झाला. त्यानंतर मग मी केलं गणपती बाप्पा आदल्याच दिवशी आणून घेतले होते. मी खूप सिम्पलसे गणपती बाप्पा आणले होते, कारण मी मार्केटमध्ये गेली होती, तिकडे गणपती बाप्पा 3000 4000ला होते. तर म्हटलं मी खूप सिम्पल आणि खूप स्वस्त प्राईसचं गणपती बाप्पा घेतला आणि त्याला घरी खूप सुंदर असं डेकोरेट केलं. तुम्ही मला एक तरी कॉमेंट करून नक्की सांगा की माझा गणपती बाप्पा कसं वाटतं आहे आणि कितीचं वाटतं आहे. एक कॉमेंट नक्की माझ्यासाठी नाही तर गणपती बाप्पासाठी तरी नक्की कराल. आणि मग असं मी सुंदर असं गणपती बाप्पाला डेकोरेशन करून घेतलं. आणि तुम्हीसुद्धा नेक्स्ट टाईम असं गणपती बाप्पाला घरी डेकोरेशन करू शकता. आणि माझा याचं गणपती बाप्पाचं डेकोरेशनचं सामान तुम्हाला इझिली मार्केटमध्ये मिळून जाईल. आणि डेकोरेशनचं सामान मी आणलं फक्त 300 रुपयात आणलं. 300 रुपयात माझं सगळं सामान झालं आणि जे काही होतं थोडंफार मी ते घरचं यूज केलं. तर अशा प्रकारे माझं 300मध्ये पूर्ण गणपती बाप्पाचं डेकोरेशन कंप्लीट झाला आणि खूप सुंदर दिसत होते असे गणपती बाप्पा. आणि तुम्हाला फायनल लुक पण दाखवते. फायनल लुक खरंच तुम्ही मला कमेंट करून सांगा की फायनल लुक बघून तुम्हाला काय वाटतं, हे गणपती बाप्पा कितीचे असेल, 300, 400, 500 या 2000, 2500 कितीचे, मला एक कॉमेंट करून नक्की सांगा. तर कसे वाटत आहे आमचे गणपती बाप्पा, सुंदरसे असे हिरवे डार्क ग्रीन कलरचे असे धोती घालून मस्त असे सुंदरसे गणपती बाप्पा. मला तर खरंच खूप आवडलं. नेक्स्ट टाईम तर मी घरीच करणार गणपती बाप्पाला डेकोरेट. आणि तुम्हीसुद्धा घरी डेकोरेट करा गणपती बाप्पाला. खरंच घरी डेकोरेट केल्यावर ना एवढं छान वाटते, मन म्हणजे एवढं खुश होऊन जाते, खरंच खूपच मस्त वाटते. त्यानंतर आम्ही केली गणपती बाप्पाची एंट्री. सगळे मुलं आले होते, सगळे लहान लहान मुलांनी, आणि मी इकडे मस्त नऊवारी असं घातली होती आणि मस्त अशी सुंदरशी गणपती बाप्पाची एंट्री केली आम्ही. तुम्हालासुद्धा दाखवते आम्ही गणपती बाप्पाची कशी एंट्री केली. आणि हा आमचा गणपती बाप्पाचा फायनल लुक आहे. कसं वाटतं आहे तुम्हाला माझा फायनल लुक? सॉरी, माझा नाही, गणपती बाप्पाचा फायनल लुक. हे असे सुंदरसे गणपती बाप्पा बघू शकताय तुम्ही, किती सुंदर वाटत आहे, खरंच खूपच मस्त वाटत आहे. आणि गणपती बाप्पाला आम्ही स्थापित केलं त्यांच्या घरामध्ये. खरंच हे डेकोरेशन मी केलं असं मला खरंच वाटत नाही, कारण मला डेकोरेशन येत नाही, पण मी एवढं सुंदर करू शकते वाटतच नाही, बिलीव्हच नाही होत आहे मला, खरंच सांगते. तर झाले आमचे गणपती बाप्पा स्थापित आणि तुमच्यासोबत मी शेअर करणार 10 दिवसाचे गणपती बाप्पाचे मोदकसुद्धा. आणि फर्स्ट डे मी गणपती बाप्पासाठी मस्त सुंदरसे चॉकलेट मोदक केले होते, ते माझ्या यूट्यूबवर टाकले आहे मी त्याची रेसिपी. आणि गणपती बाप्पासाठी अशी सुंदरशी अशी रांगोळीसुद्धा काढली होती. ते कशी कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्लॉग? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching my.